नमस्कार मंडळी, मी युवराज आणि तुम्ही पाहत आहे बात बंजारे. मंडळी, कुसुमाग्रजांची एक कविता आहे आणि जिचं नाव आहे जालियनवाला बाग. आता या कवितेमध्ये दोन ओळी आहेत. मर्दांच्या बंदुका उडाल्या मुला बायकांत, जग जेत्यांच्या पराक्रमाची स्फूर्तीपद रीत. मंडळी, ही कविता आठवण्याचं आज एक मुख्य कारण आहे आणि ते कारण म्हणजे सरदार उधमसिंग, ज्यांचा या हत्याकांडाशी खूप मोठा आणि जवळचा संबंध आहे. याच सरदार उधमसिंगांचा आज 26 डिसेंबर त्यांचा जन्मदिवस. मंडळी, जालियनवाला बाग हत्याकांड काय घडलंय हे तर आपण जाणून घेऊच, पण ते हत्याकांड घडण्या अगोदर किंवा ते का घडलं, ते एका रौलट ऍक्ट यामुळे घडलं. तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊ की रौलट ऍक्ट काय होता. पहिला महायुद्ध ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस ब्रिटिशांच्या विरोधात सगळ्या जगभरात ज्या ज्या वसाहतींमध्ये ब्रिटिशांच्या विरोधात छोट्या छोट्या कारवाया सुरू होत होत्या, याच कारवायांना थांबवण्यासाठी रौलट नावाच्या एका न्यायाधीशाने एक ऍक्ट जारी केला. आणि तो ऍक्ट काय होता की ज्या ज्या वसाहतीत, ज्या ज्या भागात ब्रिटिशांच्या विरोधात काही हालचाली होत असतील त्या भागात कुठलीही म्हणजे कारण न देता तेथील लोकांना अटक करणे आणि 2 वर्ष तुरुंगात टाकणे. आता असा हा भयंकर एक रौलट ऍक्ट होता आणि याचे सगळ्यात जास्त पडसाद हे आपल्या भारतात दिसले, कारण भारतावर त्यावेळेस ब्रिटिशांचं राज्य होतं. आता याच रौलट ऍक्ट विरोधात भारतामध्ये महात्मा गांधींनी सत्याग्रह सुरू केला आणि याच सत्याग्रहाला पाठिंबा देण्यासाठी त्यावेळी पंजाबमध्ये अमृतसरमध्ये लोक एकत्रित येणार होते आणि एक शांतता सभा घेणार होते. आता त्या काळी लोक एकत्र आले आणि तो दिवस हा बैसाखीचा होता. एका बाजूला सण आणि दुसऱ्या बाजूला या ऍक्ट विरोध करण्यासाठी लोक एकत्र जमले. लोक एकत्र आले आणि त्यावेळी काय झालं की ज्या पंजाबचा जो जनरल डायर होता याला ही गोष्ट कळाली आणि त्याने त्या ठिकाणी मार्शल लॉ लागू केला. मार्शल लॉ म्हणजे काय? 4 पेक्षा अधिक लोक जर एकत्रित आले तर त्यांच्यावर कठोर कारवाई करा. आणि त्या जागेवर जालियनवाला बागेमध्ये 4 नसून हजारो लोक एकत्र आले. आता या ठिकाणी एकत्र येण्याचं कारण म्हणजे सण साजरी करणं तर होतंच, पण दुसऱ्या बाजूला जो रौलट ऍक्ट सगळीकडे लागू झाला होता याला मुख्यपणे विरोध करणं आणि यासाठी त्यांनी सभा देखील चालू केली. मग ही गोष्ट त्या जनरल डायरला कळाल्यानंतर 90 ब्रिटिश सैनिक त्या जागेवर पाठवले आणि त्यांनी या सैनिकांना चक्क गोळीबार करण्याचा आदेश दिला. मित्रांनो, या 90 सैनिकांनी जवळपास 10 मिनिट या जमलेल्या हजारो भारतीयांवर अंधाधुंद गोळीबार केला आणि या 10 मिनिटाच्या गोळीबारात अनेक भारतीय जागीच मृत्युमुखी पडले. आणि याच गोळीबारात वाचलेला एक तरुण म्हणजे सरदार उधमसिंग. सरदार उधमसिंग हे पंजाब राज्यातील आजचा जो संगरूर जिल्हा आहे या जिल्ह्यातील सुनाम या गावात त्यांचा जन्म झाला. लहानपणीच त्यांचे आई वडील त्यांना सोडून गेले. अनाथ आश्रमात वाढलेला हा मुलगा पुढे शिक्षणासाठी अमेरिकेत गेला.
अमेरिकेत गेल्यानंतर तिथे जे भारतीय लोक भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी एकत्रित आले होते आणि एक चळवळ उभी करत होते, त्या चळवळीचं नाव होतं गदर चळवळ. आणि याच गदर चळवळीसोबत या सरदार उधमसिंगांचा संबंध आला. त्यानंतर याच संबंधातून त्यांचे संबंध हे सरदार भगतसिंगांशी जोडले गेले. भगतसिंगांनी उधमसिंग यांना भारतात बोलावून घेतलं. भारतात आल्यानंतर भगतसिंग यांच्यासोबत मिळून त्यांनी गदर दी गुंज ही पत्रिका प्रकाशित केली आणि यानंतर शस्त्र बाळगल्यामुळे या गोष्टीमुळे ब्रिटिशांनी उधमसिंग यांना अटक केली. जवळपास 5 वर्षे त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. तुरुंगवासाची शिक्षा संपल्यानंतर उधमसिंग हे बाहेर आले आणि त्यांनी मोहम्मद सिंग आझाद या खोट्या नावाने जगायला सुरुवात केली. यानंतरही त्यांनी त्यांचा ब्रिटिशांविरोधी लढा चालूच ठेवला. लहानपणी डोळ्यासमोर जालियनवाला बाग हत्याकांड हे त्यांनी अनुभवलं होतं. अनेक भारतीयांची चुकी नसतानाही त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार झाला आणि त्यात ते मारले गेले. याच रागाचा बदला घेण्यासाठी आणि तत्कालीन पंजाबचे जे गव्हर्नर होते जनरल लेफ्टनंट ओडवायर यांनी जे हत्याकांड झालं त्या हत्याकांडाला ब्रिटिश सरकारचा आणि गव्हर्नर म्हणून माझा पाठिंबा आहे आणि हे चुकीचं नाही, याला मी मान्यता देतो असं कबूल केलं होतं. मग या सगळ्या गोष्टीमागे जनरल ओडवायर हाच मुख्य सूत्रधार आहे आणि हाच दोषी आहे, मग याला शिक्षा दिलीच पाहिजे. याच भावनेतनं सरदार उधमसिंग यांनी इंग्लंड गाठलं. इंग्लंडला गेल्यानंतर त्यांनी उदरनिर्वाहासाठी छोटे मोठे कामं करायला सुरुवात केली आणि जवळपास जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना घडल्यानंतर 21 वर्षानंतर इंग्लंडला जाऊन ज्यावेळेस ते स्थायिक झाले आणि छोटे मोठे कामं करायला त्यांनी सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांना अशी माहिती मिळाली की लंडनमध्ये एका कार्यक्रमात ज्या गव्हर्नरने या झालेल्या हत्याकांडाला मान्यता दिली होती तोच लेफ्टनंट गव्हर्नर ओडवायर तिथे येणार आहे. मग काय, उधमसिंगांनी त्याच्या हत्येची आखणीच केली. पिस्तूल जमवण्यापासून तर सगळीच आखणी करण्यापर्यंत तेही गुप्ततेत हे उधमसिंगांनी सुरू केलं आणि अखेर तो दिवस आला. त्या सभेमध्ये जनरल ओडवायर हे बोलण्यासाठी उभे राहिले आणि त्याच ठिकाणी उधमसिंग पोहोचले. पोहोचल्यानंतर ओडवायरला समोर पाहिल्या पाहिल्या उधमसिंग जागेवर उभा राहिले आणि जवळ असणारं पिस्तूल त्यांनी ओडवायरवर डांगलं आणि पिस्तुलातल्या सगळ्या गोळ्या या त्या ओडवायरवर झाडल्या आणि त्या क्षणी त्या ओडवायरचा मृत्यू झाला. ओडवायरची झालेली हत्या ही भारतातल्या स्वातंत्र्य चळवळीला एक प्रेरणा, एक ताकदच देऊन गेली. तर मंडळी, अशा या थोर भारतीय क्रांतिकारकाला आमच्या बात बंजारे या चॅनलकडून मानाचा मुजरा. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आणखी अशा इतिहासकालीन घटना जर तुम्हाला बघायच्या असतील तर आम्हाला कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.